या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur. Solapur शहरातील बाळे येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. किसन राठोड यांच्या शेतात पेरणीच्या कामादरम्यान MSEBच्या निष्काळजीपणामुळे एका बैलाचा विजेचा धक्का लागून मृत्यू झालाय, तर किसन राठोड यांना सुदैवाने वाचवण्यात यश आले आहे. शेतातील गट नंबर 66/2मध्ये MSEBचा खांब असून त्यावरील तार 2 महिन्यापासून तुटलेल्या अवस्थेत खाली पडलेल्या होत्या. स्थानिक नागरिकांनी आणि किसन राठोड यांनी वारंवार तक्रार करूनही MSEBकडून कोणतीही कारवाई झाली नाही आहे. MSEBने विद्युत पुरवठा बंद केल्याचे सांगितलं होतं, परंतु प्रत्यक्षात तसे न झाल्याने ही दुर्दैवी घटना घडली आहे. किसन राठोड यांना पेरणी करताना खाली पडलेल्या तारांचा अंदाज न आल्याने त्यांचा बैल आणि स्वतःला विजेचा धक्का बसला आहे. विकास राठोड यांच्या तत्परतेमुळे किसन आणि एका बैलाला वाचवण्यात यश आले आहे, परंतु दुसऱ्या बैलाचा मृत्यू झाला आहे. या घटनेसाठी MSEB कर्मचारी मस्के आणि संबंधित विभाग जबाबदार असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. किसन राठोड यांनी आपल्या बैलाला कुटुंबातील सदस्याप्रमाणे जपले होते आणि त्यांच्या उपजीविकेचे साधन असलेल्या या बैलाच्या नुकसानामुळे त्यांच्यावर मोठा आघात झाला आहे. स्थानिक नागरिक आणि किसन राठोड यांनी MSEB आणि संबंधित कर्मचारी मस्के यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली असून बैलाच्या मृत्यूमुळे झालेल्या आर्थिक नुकसानासाठी MSEBकडून तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणीसुद्धा यावेळी त्यांनी व्यक्त केली आहे. तसेच भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी MSEBने तात्काळ खराब खांब आणि तुटलेल्या तारांची दुरुस्ती करावी, अशी मागणीसुद्धा यावेळी करण्यात आली आहे.